अबब, कधी पाहिलाय एक्केचाळीस लाखांचा बैल? एक टन वजन, सात फूट उंच. बैलापासून महिन्याला अडीच लाखांचं उत्पन्न. आजवर तुम्ही महागड्या किमतीचे धष्टपुष्ट बैल पाहिले असतील, पण कधी एक्केचाळीस लाखांचा सात फूट उंचीचा बैल पाहिला का? नसेल पाहिला तर Solapur च्या या कृषी प्रदर्शनाला नक्की भेट द्या, कारण या कृषी प्रदर्शनात सोन्या बैल सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. कर्नाटक आणि महाराष्ट्रातील सर्वात उंच बैल म्हणून त्याची ओळख आहे. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात जन्म. एक्केचाळीस लाख रुपयांचा बैल, सात फूट उंच, नऊ फूट लांब, तब्बल एक टनाहून अधिक वजन, महिन्याला पन्नास हजारांचा खुराक, महिन्याला अडीच लाखांचं उत्पन्न कमवतो. सैन्यातून निवृत्त झालेले हवालदार चन्नप्पा आवटी सोन्याचं पालनपोषण करतात.
अतिशय धिप्पाड असा धिप्पाड अ, हा बैल आहे आणि विद्यार्थी देखील अ, मोठ्या आकर्षणानं या ठिकाणी अ, कौतुकानं या बैलाकडं पाहताना आपल्याला दिसून येत आहेत. अभिषेक आदेप्पा, झी मीडिया, Solapur.